आपल्या व्हिडिओच्या काय आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यांना गुड नाईट. झाले का सगळ्यांचे जेवण? आमचं आत्ता जेवण झालं आणि बडीशेपच खाऊन बसलोय जागे आता. म्हणलं आपला व्हिडिओ काढावा लाईव्ह येऊन, म्हणून आता लाईव्हवर आलो. आपल्या रात्रीच्या टायमिंगनुसार 10:30 10:45 वाजता आपण लाईव्हवर येतो. दिदो
मी टी-शर्ट दाखवू का? हो का, मला नवीन घेतलाय टी-शर्ट.
हे मम्मीने
एवढे थांब, तुम्हाला दाखवते.
टी शर्ट घेतलं तिला.
थांबा, किती
आजच आल्या ते पहिल्यांदाच घातलाय, पहिलाच टी शर्ट घातलाय.
थांबा. अजून एक तुम्हाला लय दाखवते, थांबा, लय दाखवते.
लय दाखवते. हा कोणता कलर आहे?
हा थांबा, थांबा.
बघा तिला टी शर्ट घेतलेत मम्मीने तिच्या.
आणि अजून एक थांबा, दाखवते.
खूप छान आल्या टी शर्ट, ऑनलाईन घेतलेत.
हाय का इकडंच? हा.
दाखवू घे, तुझ्याकडेच आहे बघा कॅमेरा.
हा.
महाग आहे थोडा. हां, याला शर्ट घेतल्यात, टी शर्ट. कोणता कलर आहे सांग की. का कोणता कलर आहे सांग.
ऑरेंज.
ऑरेंज कलर आहे. आईला आईस्क्रीमची कॅन्डीच आहे त्याच्यावर. चला आईस्क्रीम खायला. हा कोणता कलर आहे?
ब्लॅक.
अरे वा वा वा, छान आहेत.
सगळं बसून दाखवते मी.
तर आवडले का सगळ्यांना ह्या कलराचे ड्रेसचे?
सगळं बसून दाखवते.
दाखवला की आता तोच.
बसून बसून.
बसून म्हणजे?
ही बसायचं असतं.
बघ तिकडे दाखवला की आता.
आणि उभं राहायचं असतं. अगं दाखवते मित्रांना.
ये इकडे चल.
मित्रांना दाखवते.
हा दाखवलं की आता.
झाला का आता? ठेवू.
ठेवू तिने गड्या घालून सगळ्या.
गाड्या घालून ठेव. दाखवला ना तुझ्याकडे चव.
तिच्या तिला घड्या घालून ठेवायला लावा की तिला लागणार आहेत का नाही सगळे कपडे?
हा, हिला ऑनलाईन कपडे घेतले ते दाखवत बसली सारखी. हां, बस झाले की आता बा, ठेव की आता व्यवस्थित ठेव गाड्या घालून.
तो कोश गुंडवून ठेवती.
नाही, गाड्या घालून ठेवते किती. गाड्या घालायला लय भारी शिकली ती. व्यवस्थित तशा नाही बा.
मला हे शॉर्ट बघायचं, तिला मारलेला.
मारलं की तिला आता. आता जेवण झालं, बडीशेप खाल्ली. आता म्हणलं बडीशेप खावे थोडी.
बडीशेप दे की मला.
आम्ही गावाला गेलतो थोडा.
तिला छान आहे टी शर्ट.
सोमेश्वरला.
ठेवती का नाही आता?
बोला.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. किती राडा पुरी नको नको म्हणले तरी हो का दाखवत बसली. तुम्हाला काय गरज आहे का आता ठेवायची ना? पटपट हो का कशी लईच वैताग देती पोरगी, काय सुचत नाही. नको नको करते. कंबळीमधली दिसते अन्नपूर्णा. मी आली की हो का असं होतं. ही बडीशेप देतात मला त्यातलं खडं ही काढून. पटकन ठेव, ही बी ठेव जर्किंग, चल.
नको.
बघा बाय तिचा टी शर्ट बघा, युनिकॉर्न.
युनिकॉर्न.
एवढी नको मला.
मला.
हो का किती दिली मला, एवढी नाही आवडत. मी स्प्राईट पिली थोडासा.
हा साखर.
माझी देते साखर तर. बस.
हिला नुसती साखर आणि हे हो काय.
दाखवावी साखर.
हा.
तिला म्हणलं बेचे पाडे तर इंग्लिशमध्ये आपले वेगळे होते, आता वेगळे आहे.
बस झालं.
पुरीला म्हणलं पाठ कर.
ए, ए.
हम्म. अभ्यास म्हणलं की नाही. मी मग अशी तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय गावाकडचं सगळं कसं स्वस्त लय मंडई स्वस्त होती ती भरपूर मंडई लय भरपूर केली मी आहे का ना. वांगी ही भारी. अगं दीदी, लय येड्यागत काय करते नाही ते धक्का की आता.
हाय. या बडीशेप खायला. आज काय केलं? तर चिकन केलं, तर चिकन चिली, चपाती. हां.
चिकन चिली खूप दिवसांनी केली, नाही तर कालवण.
चिकन चिली खूप दिवसांनी केली ती. नंतर बिर्याणी, नंतर कालवणच असतं. हा 65 केलं होतं. दीदीला आवडतं म्हणून 65 केलं होतं. म्हणलं जरा जास्त करावं म्हणून अर्धा किलो आणलेला.
खडी साखर संपली आपली सगळी.
आहे की बघ.
जबरदस्ती मला मग खडी साखर. लय कसलं तोंड पडलंय.
कसलं झालं? हा बडीशेप काय चांगलं लागते की बडीशेप.
मी केले.
बडीशेप छान लागते. यालाच कसली तरी लागते मम्मीला. हे बघा. झालं का मित्रांनो जेवण? कमेंट करून सांगा आम्हाला पण.
गप की दीदी.
गप ना बाळा, काय जरा घालतो तसं? हां.
मला बघायचं होतं असं.
आज आम्ही सोमेश्वरला गेलतो. तिथं देवाच्या दर्शन वगैरे घेतलं. सोमेश्वर प्रसिद्ध बारामतीला आहे. बारामतीतनं 35 किलोमीटर आहे.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मंगळसूत्राचा विधी आजच पूर्ण होईल. फक्त माझी एक अट आहे, ती त्या मीराला.
सोमेश्वरला गेलो, दर्शन घेतलं. येत येता मंडई होती तिथं. मग मंडई घेतली,
आणि तिथं काहीतरी होतं.
भेळ घेतली, भेळ आवडते म्हणून.
जरा बघितला.
जरा होता तिथं.
जरा आणि असं ते करतात.
पाण्याचा. कसं?
असं.
होय.
छोट छोट बी होत, छोट छोट.
काय?
ती कासव.
कासव.
का असं म्हण ना मग.
आणि मोठा मोठा आणि ती पायरू पायरू होत कासव.
हिला कासव दाखवलं त्या बारामतीला.
आणि दोन दोन होतो ते पायरू.
होय.
आणि सगळं बाहेर आलत पाणी.
होय ना, त्यात पाय धुतला की बा.
हा, पाय धुतलं, किती मजा आली. आणि ते माझ्या माझा तर माझी पॅन्टच भिजली.
लय
मम्मीची कितीच भिजली.
होय ना.
माझी तर थोडीच भिजली, पप्पांना भिजला एवढा.
मी तर नव्हतं गेलो बाबा. मी तर काय गेलो नाही तिथं पाय बुडवायला. ह्या दोघीच गेल्या ते पळत.
नाही गेला. पप्पाला नाही आवडत. फक्त आमच्या दोघींना आवडतं.
ह्या दोघीच गेल्या, पाय धुवून आल्या. ह्या दोघीच पण.
मी लय मी मला वाटत होतं की मला असं वाटतंय की मला आंघोळ करायची, मला आंघोळ
लोक म्हणतात हिला बाहेर फिरत जाऊ नको लय. आता किती दिवस तरी घरात राहायचं ते?
किती दिवस घरात जायचं? काय माझी मम्मी घामघुम व्हायला हाय वय. माझी मम्मी घामघुम व्हायला.
हां.
हं? ती बाहेरच पडत नाही म्हणून आम्ही
घामाघूम व्हायला. लोक काय नाव ठेवायला असतात, त्यामुळे कोणाकडे लक्ष नसते त्याचं.
मम्मीला बरं नव्हतं.
हां, बरं नव्हतं मम्मीला.
एवढं पोटात दुखत होतं.
आता फिरायला नको का जायला? मग आता राहिले की पोटात दुखायला.
जुलाब पोट.
जुलाब पोट.
जुलाब पोट दुखत होतं त्याचं, मग तिला दवाखान्यात नेलतं.
हा ना, हॉस्पिटलमध्ये नेलतं मम्मी.
हॉस्पिटल होय.
हा, मी हॉस्पिटलमध्ये.
मी म्हणलं दवाखान्यात म्हणतोय.
मी तर ती म्हणतो.
हॉस्पिटल. हॉस्पिटल म्हणजे दवाखाना.
दवाखाना.
हो. तू काय खाल्लं सांग की मम्मीने तुला काय केलं?
65 केलं.
ससा केलता होय.
ए, ससा नव्हता केलता.
मग?
त्याच्यात टीव्ही होता, टीव्ही ससा.
होय, मला वाटलं ससा केलता तुला.
ससा नव्हता.
मग?
ससा नुसतं खायचो.
होय.
हम्म.
अगं, तुला काय केलं जेवायला?
जेवण जेवण खायचं असतं, जेवण.
जेवाय काय केलं ती सांग पहिला.
मम्मीने काय केलं तुला सांग.
स्पेशल काय केलं तुला मी?
65.
मग सांग की.
65. मी तर चपाती बरोबर खाती, भाकरी बरोबर खाती 65.
65. अजून?
चपाती, भाकरी.
रेंज गेली काय?
आजी, मी पण तुमच्या नातीसारखीच आहे.